मानाचा, आदराचा, स्वाभिमानाचा कडक क्रांतिकारी जय भीम. कसे आहात सगळे? इतक्या इतक्या जल्लोषात उत्साहात बघून तुम्हा सर्वांना खूप बरं वाटतंय. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, तर वेळेची मर्यादा राखता माझ्या वडिलांचं पहिलं, बाबासाहेबांचं सुपरहिट गाणं, पहिलं रेकॉर्डेड गीत आपल्यासमोर मी सादर करेन. त्यानंतर माझी गाणी आपल्यासमोर सादर होतील. सुरू करू का? सगळ्यांनी जागा मिळेल तिथे मित्रांनो बसून घ्या, कारण तुमच्या मागच्यांना बघायला त्रास होतो. नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है. मित्रांनो, मी खरंच आज मी आणि माझी टीम सगळी आज स्वतःला भाग्यवान समजतोय की मला या मंचावरती इथे येऊन परफॉर्म करण्याची संधी मिळते आणि तेही त्यांच्यासमोर ज्यांची गाणी, ज्या रक्ताची गाणी आतापर्यंत आमच्या चार पिढ्या गात आहेत. आणि आज माझाही उत्साह डबल आहे. नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, नाम भीमराव का जब मुंह से निकल जाता है, तो दर्द मंदों का कलेजा भी दहल जाता है. उनके गम में, उनके गम में हर एक इंसान बहाता है. सोनिया जीव गवली सकाळ ओ. सगळ्यांनी मध्ये जर टाळ्यांची साथ दिली तर मजा येईल. इंडिया स्किप होतोय माझा, स्किप होतोय, स्किप. आता वाढव. सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ,
जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
भीमाई माता प्रसूत होता, भीमाई माता, धन्य झाली कुळी सकपाळ, कुळी सकपाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ,
जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
तारीख चौदा एप्रिल माहे, तारीख चौदा एप्रिल माहे, बहुगावात हे वारे वाहे,
बहुगावात हे वारे वाहे, बहुगावात हे वारे वाहे.
तारीख चौदा एप्रिल माहे, तारीख चौदा एप्रिल माहे, बहुगावात हे वारे वाहे,
बहुगावात हे वारे वाहे, बहुगावात हे वारे वाहे.
ठेंगणे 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 हे भासे आभाळ, ओ ठेंगणे हे भासे आभाळ, भासे आभाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ,
जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
मोठा झाला शिकला सबरला, मोठा झाला शिकला सबरला, संदीपा मग पुढे तो ठरला.
पुढे तो ठरला, संदीपा मग पुढे तो ठरला.
मोठा झाला शिकला सवरला, मोठा झाला शिकला सवरला, संदीपा मग पुढे तो ठरला.
संदीपा मग पुढे तो ठरला, संदीपा मग पुढे तो ठरला.
जीर्ण रूढीचा कर्दन काळ, हो जीर्ण रूढीचा कर्दन काळ, कर्दन काळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
जन्मास आले भीम बाळ, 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 जन्मास आले भीम बाळ.